वागळे इस्टेट येथील रायलादेवी तलावात बुडून एका अठरा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. साहिल घोरपडे असं मृत मुलाचं नाव असून तो मित्रांसोबत पोहण्यासाठी तलावात उतरला होता. मध्यरात्री त्याचा मृतदेह बचाव पथकाने बाहेर काढला. वागळे इस्टेट येथील साठेनगर परिसरात साहिल घोरपडे हा तरुण राहत होता. रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास तो मित्रांसोबत रायलादेवी तलावात पोहण्यासाठी गेला होता, परंतु त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडाला. घटनेची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, वागळे इस्टेट पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पथकाने अंडरवॉटर टेलिस्कोपिक कॅमेरा आणि थर्मल स्कॅनर या यंत्रणांच्या साह्यानं साहिलचा शोध सुरू केला. सुमारे दीड तास त्याचा शोध सुरू होता, परंतु रात्री अंधारामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं. मध्यरात्री साडेबारा वाजता पुन्हा तरुणाचा शोध पथकाने सुरू केला. दोन तास शोधकार्य केल्यानंतर मुलाचा मृतदेह पथकानं बाहेर काढला. त्याचा मृतदेह पुढील कारवाईसाठी ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलाय. साहिल याच्या मृत्यूमुळे साठेनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.